अक्षय शेंडगे सांगली लालपट्टी, मुन्ना झुंझुरके निळीपट्टी. लाईव्ह प्रक्षेपण आहे. बऱ्याच मंडळींचं फोन येत आहेत लाईव्ह कॉमेंट्री, परंतु आता सकाळचं सत्र आहे, सायंकाळच्या सत्रात लाईव्ह पाहणाऱ्या तमाम कुस्ती शौकीनांना धन्यवाद. आपण हा सेना केसरीचा थरार लाईव्ह पाहत आहात. खरोखर आपण कुस्तीचे खऱ्या अर्थानं कुस्तीवर प्रेम करणारी आपण मंडळी आहात. त्यामुळंच घरी बसून आपल्या मोबाईलवर, टी व्हीवरती हा सोहळा पाहत असताना तिथूनच आम्हाला पाहणाऱ्या मंडळींना धन्यवाद दिले पाहिजेत, कारण तिथून तुमची आशीर्वाद मिळत असतात. आणि हा हो, डाव प्रतिडावाची उधळण सुंदर आयोजन केलेलं आहे. फोन येत आहेत की लाईव्ह कॉमेंट्री करा, ठीक आहे. लाईव्ह दोन आखाडे चालू आहेत, तळपतवून आहे तरी सुद्धा, आणि म्हणून सायंकाळच्या सत्रात मात्र प्रत्येक कुस्ती आणि त्याचा लाईव्ह थरार आपल्याला निश्चितपणे डावाची उकल, पैलवानांचा खेळ हे सर्व आपल्याला लाईव्ह निश्चितपणे सायंकाळच्या सत्रात अतिशय चांगल्या पद्धतीनं होणार आहे. आता तळपतं ऊन आहे तरी सुद्धा कुस्ती आपल्याला घ्याव्या लागणार, कारण भरपूर संख्या, कालच सांगितलं तीनशे ब्याण्णव पैलवानांचा सहभाग असलेली ही एक महाराष्ट्राची भव्य दिव्य, कारण प्रत्येकाच्याकडून कौतुक
संपलेल्या कुस्तीमध्ये
प्रमोद नाना भानगिरे यांचं कौतुक होत आहे.
संदीप लटके अहमदनगर
अभिमन्यू दादा भानगिरे, बाळासाहेब तात्या भानगिरे उद्योजक आणि सर्व
हे पैलवान विजय. गोपीनाथ सुतार सोलापूर तांबडीपट्टी, चला पैलवान या लवकर वरती.
संयोजन कमिटीचे सर्व पदाधिकारी,
आणि अविनाश शिंदे बीड, अविनाश शिंदे बीड,
चला काहीतरी खेळ करा, आक्रमक राहा तरच कुस्ती आहे.
दोन्ही गोपीनाथ सुतार, अविनाश शिंदे.
हा
आणि यानंतर निखिल गायकवाड पुणे शहर विरुद्ध सचिन गायकवाड पुणे तयार आहे, पुणे जिल्हा.
म्हणजे लोक किती कुस्तीवर प्रेम करतात पहा. आता माध्यमं झाली, प्रसार माध्यमं झाली, प्रत्यक्ष तिथं नसता आपण मोबाईलवर, टी व्हीवर पाहू शकतो. इतकं तंत्रज्ञान, आधुनिकता आली. आणि वा, अट्टोकाट चितपट करण्याचा प्रयत्न, मजबूत पकड, वा रे वा बहादर. आणि तानाजी झुंझुरके एक तुफानी मल्ल उर्फ मुन्ना झुंझुरके विजयी झालेत. अभिनंदन पैलवान. सागर खरात सोलापूर लालपट्टी, महेंद्र गायकवाड निळीपट्टी. आणखी एक महाराष्ट्राचा तुफान.